ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Islampur Walwa म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे नेते जयंत पाटील यांचा तो बालेकिल्ला. सलग आठव्यांदा ते तेथे निवडून आलेले आहेत. पण आता संपूर्ण अजित पवार गट त्यांना पराभूत करण्याच्या मार्गावर आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news.
Nishikant Patil यांनीही चांगली फाईट दिलीय. यात जयंत पाटील अगदी थोडक्या मतांनी विजयी झाले. पराभवाची गोळी जयंत पाटील यांच्या कानाजवळून गेली. पण आता जयंत पाटील यांच्या याच वर्चस्वाला सुरुंग लावण्याचा आणि त्यांचे राजकारण धोक्यात आणण्याचा निश्चय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी केलं आहे. महायुतीतील तिन्ही पक्षांनी सांगली ग्रामीणच्या जिल्हाध्यक्षपदी वाळवा इस्लामपूर मतदार संघातीलच चेहरा दिला आहे. यातून विरोधातील शक्तींना ताकद देऊन पाटील यांची कोंडी करण्याचे नियोजन असल्याचे चिन्हे आहेत. कधी काळी लाखांचे लीड घेणाऱ्या पाटील यांचे यंदा लीड काही हजारांवर आले होते. अजून थोडा जोर लावला तर पाटील यांनाही पराभूत करू शकतो असा विश्वास तिन्ही नेत्यांना आल्याचं दिसून येत आहे. नुकतेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जयंत पाटील यांचे कट्टर विरोधक निशिकांत भोसले पाटील यांची राष्ट्रवादीच्या सांगली ग्रामीणच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. यापूर्वी भाजपने ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष म्हणून सम्राट महाडिक यांची नियुक्ती केली आहे. तर याआधी शिवसेना जिल्हाध्यक्षाची जबाबदारी आनंदराव पवार यांच्याकडे दिली आहे. नियुक्त होताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी व पक्षाची ध्येय धोरणे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहीन, असं निशिकांत पाटील म्हणाले. पण खरं तर विधानसभा निवडणुका संपताच निशिकांत पाटील कामाला लागले होते. माजी आमदार राजेंद्र देशमुख, विलास जगताप, शिवाजीराव नाईक, अजित घोरपडे यांना राष्ट्रवादीत आणण्यात निशिकांत पाटील यांची महत्त्वाची भूमिका होती. जयंत पाटील यांच्या विरोधात विरोधकच एकवटत नाहीत हा आजवरचा इतिहास आहे. पण सम्राट महाडिक यांनी यापुढे जिल्ह्यात गटातटाचे राजकारण न करता कार्यकर्ता म्हणून आपण सर्वांनी भाजपचे काम करायचे आहे असं म्हणत आवाहन केलं आहे. त्यांच्या या आवाहनाला जिल्ह्यातील आजी माजी आमदार आणि पदाधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. आमदार गोपीचंद पडळकर, सत्यजित देशमुख, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, भगवानराव साळुंखे, माजी जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे म्हैसाळकर, प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार, किसान मोर्चा उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार असे नेते सम्राट महाडिक यांच्या सत्काराला उपस्थित होते. यामुळे त्यांनी पहिल्याच प्रयत्नात आपल्या नेत्यांची मोठ बांधण्यात यश मिळवलं आहे. हीच बाब जयंत पाटील यांच्यासाठी धोक्याची घंटा मानली जात आहे.